अमरावती शहरातील सायन्सकोर मैदान येथे गेल्या अनेक वर्षांपासून 1 ते 3 जानेवारीपर्यंत भीमा कोरेगाव प्रतिकृती विजयस्तंभला यावर्षी सुद्धा हजारो लाखो अनुयायी मानवंदना देणार आहे. कैलास मोरे व त्यांची संपूर्ण टीम या कार्यक्रमाला पुन्हा विक्रमी ठरविण्यासाठी युद्ध पातळीवर कामाला लागली असून आता हीच तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. यावर्षी पार्किंगची विशेष व्यवस्था करण्यात आली असून पासेस सुद्धा विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. याच कार्यक्रमात नॉनस्टॉप बुद्ध भीमगीते प्रसिद्ध गायक कलाकारांच्या आवाजात सादर करण्यात येणार आहे. यात संपूर्ण कार्यक्रम तयारीची माहिती मुख्य आयोजक कैलास मोरे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली आहे.
1, 2, 3 जानेवारीला मागील 12 वर्षापासून हा जो कार्यक्रम होतो, यावर्षीसुद्धा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या सायन्सकोर मैदानावर हा इतिहास होत आहे. यावर्षी 1, 2, 3 जानेवारी 2024ला भव्य दिव्य कार्यक्रम होत आहे. मानवंदनेला 2 लाख लोक येणार आहेत. गाण्याचासुद्धा कार्यक्रम होईल. याच्यामध्ये मिलिंद इनामदार जे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आहेत ते सुद्धा येत आहेत. खूप भव्य दिव्य अशा प्रमाणात आमची तयारी झाली. आज अंतिम तयारीची आजचे जे बैठक होती, आजची मीटिंग संपन्न झाली आणि आज उद्यापासून आम्ही या कार्याला सुरुवात होईल. 1, 2, 3 जानेवारीचा कार्यक्रम हा भव्य दिव्य. सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. जय भीम.